प्रेक्षक हो, नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो,अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वानं भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला अध्याय जगाच्या स्मरणात कोरून ठेवला आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहद्दीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे भारताचं पहिलं गाव माणा गाव. इथे उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ, शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन प्रसन्न होतं, मनातल्या साऱ्या चिंता, थकवा नाहीसा होतो. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला प्रफुल्लित करणारं हे स्थान म्हणजेच माणा गाव. या पवित्र उगमावर MIT विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा असणारा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा जगासमोर भव्य कांस्य मूर्ती स्वरूपात इथे स्थापिल्या गेल्या आहेत. उत्तराखंडमधील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केलं, त्याच पवित्र मार्गावर पाहूयात ही कथा स्वर्गारोहणाची. पाहूयात सहदेवाच्या स्वर्गारोहणाची कथा. अहंकाराची गोठी न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या कंठी झोंबत असे. पाहूयात ज्ञानाचा गर्व आणि नम्रतेचा अभाव असलेल्या सहदेवाचे मौनातील पतन. ज्ञान, विद्वत्ता आणि शांततेनं ओळखले जाणारे सहदेव, पण स्वर्गारोहणाच्या मार्गावरती त्यालाही थांबावंच लागलं. या कथा फक्त इतिहासच सांगत नाहीत, तर मनाच्या आरशात उमटणारे धडेच आहेत. आणि आदरणीय कराड सरांनी उभारलेल्या या मूर्ती हेच सांगतात की नम्रता नसलेलं ज्ञान हे अपूर्ण ठरतं. मानवतावादी सहदेव राजा पंडूंच्या पाच पुत्रांपैकी हा सर्वात धाकटा होता. नकुलाप्रमाणेच तोही आयुर्वेदाचा जाणकार होता. तसेच एक पराक्रमी योद्धा आणि ज्योतिष विद्येचा विद्वान देखील होता. त्यानं देवगुरु बृहस्पतींकडून नीतिशास्त्राचे अध्ययन देखील केले होते. द्यूतसभेत पांडवांचा पराभव झाल्यानंतर सहदेवानं प्रतिज्ञा केली की तो धूर्त आणि खलवृत्तीच्या शकुनीचा वध करेल.
ही प्रतिज्ञाच त्यानं कुरुक्षेत्राच्या युद्धात पूर्ण केली. आत्मानः सदृशं प्राज्ञम नेशो मन्यत कांचन तेन दोषेण पतित तस्मद्योष नृपात्मज. थोडक्यात सहदेव प्रत्येक शास्त्रामध्ये निपुण होता, परंतु त्याचा त्याला खूप अभिमान, खूप गर्व देखील होता. सगळ्यामध्ये लहान सहदेव, शांत, अंतर्मुख, पण विद्वत्तेनं नटलेला. लहान वयापासूनच त्याच्या मनामध्ये शास्त्रांचे गूढ, नक्षत्रांची गती आणि भविष्याचा वेध होता. सुमेरू पर्वताचा विशालपणा त्याच्याकडे कपाऱ्या, हिमाच्या पट्ट्यांमधून झिरपणारा चंद्रप्रकाश जणू पांडवांच्या पावलांना स्वर्गाकडे आमंत्रण देत होता. द्रौपदीचा मृत्यू नुकताच घडलेला. आताही त्या धक्क्यातून सावरत शोकाचे ओझे उराशी धरून ते सहा जीव मौनात निघाले होते. वाट शांत होती, पण आतल्या भावना या तशाच होत्या. सहदेव सर्वात लहान, शांत, विचारशील, थोडासा अंतर्मुख. ज्या वयात इतरांना खेळायची हौस होती त्या वयामध्ये त्याच्या डोक्यात नक्षत्रांची गती, शास्त्रांचं तत्व होतं आणि तोच सहदेव. त्यानं युधिष्ठिराकडे पाहिलं आणि मग अर्जुनाकडे आणि वर पाहिलं हिमालयाच्या टोकांकडे. हे मी समजू शकतो असं तो स्वतःशीच पुटपुटला. हा प्रवास अंतिम आहे, परंतु मी ज्यानं भविष्यकाळ वाचला, शक्यतांचा अर्थ देखील लावला, माझा अंत इतका लवकर का व्हावा? तेवढ्यात एक बर्फाळ उतार लागला. हवेचा वेग वाढला, हिमकणांची थरारक झुळूक अंगावर आली आणि क्षणात एक घसरलेला पाय. सहदेव कोसळला. कोणताही आवाज नाही, कोणतीही किंकाळी नाही, एक मौनमय गूढ शांतता. पुढे चालत असलेल्या भीमानं हे सारं पाहिलं. डोळे भरून आले आणि तो पुन्हा युधिष्ठिराकडे धावला. भ्राताश्री सहदेव! तो निष्पाप होता. त्याच्या मृदू शब्दात, त्याच्या ज्ञानी डोक्यात कधीही गर्व दिसला नव्हता. मग त्याचं पतन असं का व्हावं? युधिष्ठिर थांबले. त्यांनी डोळे मिटले. शब्द जणू पर्वतांच्या खोऱ्यांमधून निघत होते. भीमा, खरेच सहदेव दिसायचा शांत, पण शांतते आड लपलेले गर्वाचे बीज हेच त्याच्या अंताचे कारण ठरले. तो इतका शहाणा होता की त्याला असं वाटत असे की माझ्या इतका ज्ञानी इतर कोणीही नाही. जरी तो बोलत नसे तरी त्याच्या मनामध्ये या गर्वाचं सावट होतं. हेच त्याचं पाप आणि म्हणूनच त्याला या आत्मशुद्धीच्या प्रवासातून मागे पडावं लागलं. भीम गप्प झाला. वाऱ्याचा आवाज आता अधिकच बोचरा वाटू लागला.
सहदेवाची आठवण एक उदास संगीतासारखी मनामध्ये घुमत राहिली. या कथेतून आपण काय बरं शिकावं, तर सहदेवाचं पतन आपल्याला हेच सांगून जातं की ज्ञान हे कितीही असलं तरी त्याला नम्रतेची जर जोड नसेल तर ते ज्ञान हे कायम अपूर्णच असतं. मौन, बुद्धिमत्ता आणि विद्वत्ता यामध्येही जर मीपणा, मी श्रेष्ठ ही भावना शिरली तर तोच अहंकार हे पतनाचं कारण असतो. याच विचारांसह स्वर्गारोहणाच्या आजच्या भागात आपण इथेच थांबूयात. भेटूयात कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात नकुलाच्या स्वर्गारोहणाच्या कथेसह. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.